ग्रामसंघातल्या गटांना बाकीचा असा मेसेज गेला असता की एखादी जर महिला आपल्या गटातून एक्सपायर झाली तर तिचे पैसे बँक आपण ज्या विम्यातून आले विम्यातून आले विम्यातून तिची जेवढी रक्कम आहे तेवढी ती अदा केल्यानंतर बाकीचे गट थकीत जाणार नाहीत आणि एक चांगला मेसेज जाईल आपल्याला.
तरी पण मी क्लेम ह्यांना बँकेला जमा केला. बँकेचं कामाचा लोड असल्यामुळे त्यांनी ते
बँकेच्या कामाचा लोड म्हणजे आज गट तीन महिने झाले थकीत आहे. तीन महिने थकीत आहे म्हणजे त्याच्यावर कार्यवाही केली पाहिजे होती.
नाही, याच्यामध्ये तुम्ही अ, नोंद दिली नाही का बँक सखीमध्ये की ही महिला अ,
उश
तुमच्याकडे आली नव्हती?
उशिरा आलेली त्यांनी सांगितलेलं. जेव्हा थकीत मध्ये गेलेलं कळलं त्यांना, तेव्हा त्यांनी त्या हे केलेले.
उल्लेख केलाय.
हो.
एक्सपायर झाले.
क्लेम सबमिट करायलाच उशीर झालेला आहे.
तर मग हे असे आपल्या हलगर्जीपणामुळं मग आपल्या गटाची आणि गटाच्या नंतर अ, संघाची आणि संघाच्या नंतर प्रभाग संघाची आपली अ, म्हणजे अ,
जायचं बाबा जायचं. इमेज करा, रेकॉर्ड करा. तर याच्यावरती काही पर्याय आहे का मग?
तर आता आपली सी बी आय.